राज्याच्या आरोग्य राज्यमंत्री यांच्या जिल्ह्यातच अर्थात परभणी जिल्हा रुग्णालयात जीवनज्योत अंधारातच. ICU मध्ये तब्बल एक तासभर वीज गोल. व्हेंटिलेटर बंद राहिल्याने होणाऱ्या प्रत्येक मृत्यूची जबाबदारी प्रशासनावर निश्चित करा, रुग्णांच्या नातेवाईकांची मागणी. नमस्कार आणि आपण पाहताय PRAJASHAHICHA AWAJ वृत्त. मेक इन इंडियाच्या गप्पा आणि आरोग्य सेवेचे दावे एका क्षणातच फूल ठरले. परभणीच्या जिल्हा शासकीय रुग्णालयातील अतिदक्षता विभागात बुधवारी रात्री तब्बल एक तास वीज पुरवठा खंडित झाल्याने गंभीर रुग्णांचे जीव टांगणीला लागले होते. बुधवारी रात्री 7च्या सुमारास वीज गेल्यावर लाखो रुपये खर्चून बसवलेली इन्व्हर्टर म्हणजेच बॅकअप सिस्टीम पूर्णपणे निकामी ठरली. यामुळे ICU कक्षात अंधाराचे साम्राज्य पसरले आणि व्हेंटिलेटरसह ऑक्सिजन, मॉनिटर्स यांसारखी सर्व प्राणरक्षक उपकरणे बंद पडली. एका तासासाठी जीवरक्षक उपकरणे बंद राहिल्याने व्हेंटिलेटरवर असलेल्या अनेक रुग्णांचे अक्षरशः हाल झाले आणि त्यांचा श्वास क्षणभर थांबल्यासारखी गंभीर परिस्थिती निर्माण झाली. या अत्यंत गंभीर घटनेनंतरही जिल्हा रुग्णालयाचे वरिष्ठ अधिकारी साखर झोपेतच असल्याचे उघड झाले आहे. कोट्यवधी रुपयांच्या सुविधा असूनही इन्व्हर्टर यंत्रणा कोलमडलीच कशी, यावर मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. नागरिकांनी या घटनेला प्रशासनाची असंवेदनशीलता आणि आरोग्य सेवेतील फेक इन इंडियाचा नमुना असे संबोधले आहे. या भोंगळ कारभारामुळे रुग्णांच्या जीवावर बेतले तर त्याची जबाबदारी कोण घेणार, असा संतप्त सवाल विचारला जात आहे. आरोग्य राज्यमंत्री मेघनाताई यांच्या जिल्ह्यातच आरोग्य सेवेचे धिंदवडे निघाल्याने नागरिकांनी संबंधित प्रशासकीय अधिकारी आणि इन्व्हर्टर सिस्टीमच्या गुणवत्तेवर तातडीने कठोर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे.